नमस्कार, गुन्हेगारी विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. गाव अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील खिरपुरी बुद्रुक येथे राहणारा संतोष व त्याच गावातील लक्ष्मी. संतोष व लक्ष्मी शाळेत असताना त्यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघे राहायला जवळजवळ होती आणि त्यातच त्यांना शरीरसुख घेण्याची चटक लागली. ऐन तारुण्यात ते एकमेकांच्या बाहुपाशात आले. रात्रीच्या वेळी शौचाच्या निमित्ताने लक्ष्मी बाहेर पडायची आणि शेतामध्ये त्यांच्यात कामक्रीडा चालायची. वासनेने भुकेलेले दोन जीव पुरेपूर मौज मजा करायचे. लक्ष्मी आणि संतोष आता एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. पण लक्ष्मी वयात आल्यावर तिच्या घरच्यांनी तिचे लग्न करायचे ठरविले आणि नात्यातीलच एका तरुणाशी लक्ष्मीचा विवाह करून दिला. लक्ष्मीची इच्छा नसताना घरच्यांमुळे तिला लग्न करावे लागले. संतोष नाराज झाला, पण त्याचा काही इलाज नव्हता. लक्ष्मी माहेरी आल्यावर संतोष तिला भेटण्याचा प्रयत्न करत होता, परंतु लक्ष्मीने त्याला भेटण्यास नकार दिला. आता माझे लग्न झाले आहे, त्यामुळे तू आता मला भेटू नकोस, आपले जुने संबंध विसरून जा, असे लक्ष्मीने त्याला स्पष्ट सांगितले. लक्ष्मीने असे म्हणल्यावर संतोष चिडला व आपल्या मित्रासोबत दारू पिऊ लागला. यावेळी एका मित्राने त्याला सल्ला दिला की तू लक्ष्मीचा विचार सोडून दे आणि शहरात जाऊन एखादं काम बघ, म्हणजे तुझं मन रमेल. मित्राच्या सांगण्यावरून संतोष मुंबईला कामासाठी गेला. तिथे त्याला सेंटरिंगचे काम मिळाले. तिथे त्याला दारूचे व्यसन लागले. रोज रात्री दारू पिऊन तो तर्राट होऊ लागला. लक्ष्मी ही आपल्या संसारात खुश होती, परंतु एके दिवशी लक्ष्मी व तिच्या सासरच्या मंडळींची जोरदार भांडणे झाली. त्यातच लक्ष्मी आपला पती व मुलांना घेऊन माहेरी आली व तिथेच राहू लागली. दरम्यान लक्ष्मीला 3 मुले झाली होती. अशातच कोरोना चालू झाला व संतोष सुद्धा गावी आला. संतोषला लक्ष्मी गावात आहे समजताच पुन्हा त्याच्या भावना जागृत झाल्या. तो लक्ष्मीला भेटण्याचा प्रयत्न करू लागला. लक्ष्मीला सुद्धा जुने दिवस आठवले. दोघांची भेट झाली आणि एकमेकांना बाहुपाशात घेत पुन्हा सुरू झाला वासनेचा खेळ. अशातच संतोषकडून तिला एक मुलगी झाली. लक्ष्मी संतोषला मलाही तू पुण्याला घेऊन चल असे म्हणू लागली. संतोषही तिला पुण्याला घेऊन जाण्यासाठी तयार झाला. दोघेही गाव सोडून पळून गेले. जाताना लक्ष्मीने सर्वात लहान मुलीला सोबत घेतले व ते रेल्वेने पुण्याला निघाले. वाटेत मुलगी रडू लागली. संतोषला ती मुलगी सोबत आणल्याने संताप होऊ लागला, कारण त्यांच्यात ती अडचण त्याला नको होती. ते दोघे पुण्यात पोहोचले आणि एक खोली घेऊन राहू लागले. संतोष एका बिल्डरकडे कामाला होता. तिथे त्यांना घेऊन गेला. जाताना 2 दारूच्या बाटल्या पिऊन सोबत 5 वडापाव घेतले. तेव्हाही मुलगी रडू लागली. त्याला त्या मुलीचा राग येऊ लागला. अशातच लक्ष्मी आणि संतोष यांच्यामध्ये भांडणे होऊ लागली. मुलगी सोबत आणल्याबद्दल तो तिला दोष देऊ लागला. एके दिवशी त्यांचे रात्री शरीरसंबंध चालू असताना मुलगी रडू लागली. यावेळी वासनेत अखंड बुडालेल्या संतोषला राग अनावर झाला व त्याने मुलीच्या डोक्यात जोरात मारले. तरीही मुलगी रडायची थांबत नव्हती. त्यामुळे त्याने तिचा ओढणीने गळा आवळला. मुलीचा मृत्यू होऊन ती निपचिप पडली. तेव्हा दोघे खडबडून जागे झाले आणि सगळ्यात भयानक प्रकार म्हणजे लक्ष्मीने आपल्या मुलीचा खून होऊनही संतोषची साथ देण्याचे ठरवले.
त्यांना मुलीचा मृतदेह एका रेल्वे स्टेशनवर न्यायचे ठरवले व तिथे मृतदेह ठेवून आपण निघून जायचे ठरवले. मुलीला घेऊन ते रेल्वे स्टेशनवर आले आणि तेथील एका झाडाजवळ मृतदेह ठेवून तिथून निघून गेले. तो मृतदेह एका रिक्षावाल्याने पाहिला व पोलिसांना कळवले. पोलीस घटनास्थळी पोचले व खुनाचा तपास सुरू झाला. रेल्वे स्टेशनवरील एका कॅमेऱ्यात एक पुरुष व स्त्री दिसले आणि लक्ष्मी व संतोष यांना पकडण्यात आले.